मिरजेच्या आरग येथील नवदाम्पत्याने केली गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट. मिरज तालुक्यातील आरग येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत असणाऱ्या दोघा नवदाम्पत्याने गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हे नवदाम्पत्य आठ दिवसापूर्वी आरग येथे भाड्याने खोली घेऊन राहत होतं. सुनील कोळी हा वाळवा तालुक्यातील बिछूत या गावचा असून तो ड्रायव्हर होता, तर निकिता कांबळे पलूस तालुक्यातील मोराळे या गावातील आहे. या दोघांनी सहा महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता. तर आठ दिवस झाले त्यांनी आरग या गावी खोली भाड्याने घेऊन राहायला आले होते. निकिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं सुनीलने देखील गळफास घेतला. रात्री दहाच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नवदाम्पत्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही आहे.